चांगला फोटो येतो आपला, गोरा दिसतो मी रे.
तुमचा व्हिडिओ खूप आवडतात मला, म्हणजे खूप, माझ्या मुलाला तर खूप आवडतात.
Thank you. बाटला द्यायला चालला.
चला घरी.
तुमचाच तो बंगला दाखवला इतक्यात.
अरे दोस्त येतो ना, त्याला नेहमी विचारतो मी.
हा, मग नेहमी विचारतात, बोलतो विचारतात, बोल गोडविंदे काका असतील, बोलत ते तुम्हाला विचारित असतील.
नेहमी विचारतो त्याला.
मित्रा धन्यवाद, तुझं खूप खूप आभारी आहे. अं, बरीचशी
मारीन बुसकुटान चल चावनाटान देईन चल. हाय नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉग मध्ये. ठेव ठेव, सोय चालू आहे सध्या. बायको गेले माहेरी. येस, आज बायको माहेरी, काल बायको माहेरी गेली. तर आज जवळपास तुम्हाला सांगतो ना, साला ना दीड वाजेपर्यंत पबजी खेळलो. हो बाबा, दीड दोन वाजलं पबजी खेळायला. त्यानंतर आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण इथंच केली. पोरं आली होती, लय मजा केली. म्हणजे बालपण माझा जगला मी जरा जरा आठ नऊ वर्षातल्या, आठ आठ वर्षातल्या. अं, बाब्या, पापा, मोहित, आव्या. आव्या तर काय खेळलं नाही पबजी. तर आम्ही इथं जवळपास दीड वाजेपर्यंत होतो. ते लय मस्त खेळलो. पहिल्यांदा जिंदगीत पहिल्यांदा एवढं वेळ राहिलं असतील ते माझ्या घरी दीड वाजेपर्यंत. आणि पबजी खेळलो ना, एवढा मजा आली तुला सांगतो. कारण तो रोकटोक करायला कोण नाही ना, लय मजा. आता आणि तीन वाजेपर्यंत आपण व्हिडिओ एडिट केली. त्याच्यानंतर झोपलो साडेतीनला, उठलो आता शेवटी दहा वाजता. थोडीशी जिम केली, थोडीशी, जास्त नाही. आणि आता आव्या भाईचं बाटला आपल्याला टाकायला जायचे. त्याने आधी बाटलं व्हायला ॲक्च्युली सकाळीच झाला पाहिजे होता, पण एकच ठिकाणचं बोलतो आपण टाकून घ्या. तू बोलतो जास्त त्रास नको घ्या. मी सांगतो तू नको त्रास घ्या, तो सांगतो मला मी नको त्रास घ्या. असू दे, जीव आहे एकमेकांबद्दल. सो आता जातो त्याचं बाटला टाकायला. पहिल्यांदा नाश्ता करून घेतो पटापट आणि मग जातो बाटला टाकायला. तुम्ही ब्लॉगमध्ये असंच बंद राहा, कारण त्याची काल धनू बंद पडली ना, त्याची आपल्याला सोय करणार आहे. ओके, सो भेटू आता थोडा नाश्ता केल्यावर. फायनली भाईच्या प्लॅन्टवर आपण आलो. बाटलं त्यांनी काढून ठेवलं, पण कुठलं बाटलं टाकायचं येत ना कुठलं नाही काही माहित नाही. जाऊ दे, आल्यावर टाकू आपण गाडीमध्ये. चला फटाफट आता परत बोलवलं, एकाला टाकलं बाटली गाडीमध्ये, एकाला टाकलं गाडीमध्ये. गपचूप बसून घ्यावा, आल्यावर आपण बाटला आतमध्ये लोड करू. तोपर्यंत एकदम शांत बसतो, मस्तपैकी निवांत. खाल्लाय त्या पण खाल्लाय त्या पण आजगरासारखा पचवतो जरा, म्हणजे कसा बरा वाटेल. बरा वाटेल नाही बाबा, इन्स्टा व्हिडिओ अपलोड करायचे, फेसबुकवर करायचे. सो समज आपण पहिल्यांदा व्हिडिओ अपलोड करतो, कारण ते युट्यूबवर तर आपण नऊ वाजताच करतो, तिकडे अकरा वाजता. कधी काय टायमिंग असं ठेवतो ॲक्च्युली. बरं आहे. चला, प्लॅनचा मालक आलाय. <laughs> प्लॅनचा मालक आलाय. आता लक्ष लगेच आपण बाटल्या टाकून घ्याव. सासो की माला में सिंगू में ठिकाना पायना पाऊस पडतो का मजा. या पावसाचा पण आनंद घ्या. घरात बसा, भजी बिजी खा, बाहेर निघू नका, कुठं रिस्क घ्यायला जाऊ नका, नदी बिदी क्रॉस करायला जाऊ नका, नाही तर जाल नदीवर. या नदीला एवढा पूर आलाय ना, त्याच नदीन जाल चॉक्कन. घरीच भजी खा, कांदा बिंदा भजी बनवा ना खा. आपलं बाटलं लोड झालेलं आहे दादा. आता जाऊ दा रे व्हीबीएससी ला. काय व्हीबीएससी का व्हीबीएससी मला काही नावच नाही उमग उमगतो. तो पण सांगतो ते त्या पण नाही म्हणा उमग. सर मला जायचे बस एवढाच. आता निघलो का इथून जा ब्रिज खाली थांबू, त्याची वाट बघू. वाशिंदला त्याला बाटल्या टाकायचे अजून, मग तिथून जाऊ आपण विवियाना मॉलला, सर मॉलला. आव्याची कॅल्सी बाटला बोलतो पडणार नाही, मला माहिती आहे ना पडणार आहे. तुला आपली फॅन्स कंपनी भेटले बरे आहेत ना?
हा, एकदम मस्त. तुमचा व्हिडिओ खूप आवडतात मला, म्हणजे खूप. माझ्या मुलाला तर खूप आवडतात.
Thank you. असंच बघत राहा.
एक फोटो काढूया आपण एक.
एक मिनिट गाडी लावतो बघतो, बाटला घेऊन आलोय, गाडी लावतो. आमच्या आव्या भाईची गाडी बिघडली ना. दुसरी पण आपल्याला फॅन्स कंपनी भेटली. काय करा. हा, याच्या कॅमेऱ्यामध्ये उलट चांगला फोटो येतो आपला. गोरा दिसतो मी रे. चड्डीवाला ना भाई बोलला कसा आहे, बोलतो पाऊस पडतो तर बोलतो दर दरवाजा बाटला बिटला काढायला लागतील तर भिजशील. म्हणून त्याची काळजी किती माझी, कपडे नाही भिजले पाहिजे, परत तुला कंटाळा येईल बोलतो घरी गेल्यावर. अरे तसाच मला कपडे घालायचा कंटाळा असतो. चड्डीवर तर चड्डीवर लय भारी उलट. म्हणून आतमध्येच थांबतो, बाहेर लोक भेटते ना, पब्लिक भेटते जरा. चड्डीवाला चड्डी बॉडी कुठे रे जेवायला जायचा विचार आहे. ब्रो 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 आईला मस्त जाता येत लोक दिसतात. काल्या काचा करावं ना, इथंच बसावं, कोण कोण जातो बघत राहावा. अय्यो तर कुठं बाटला टाकायचे बोलतो.
बीएससीला ना सरमालमध्ये जायचं, तिथे गेलो एक ऑर्डर टाकायला, तिथं कोणतरी मी वारलाय तर पाणी घेऊन गेलो. तो बोलतो मग आता तेरा दिवस पाणी बस. मग ती ब- गाडी तिथले जाईल, गाडी जायला जागा आहे, पण तिथले रिटर्न गाडी नेली तर मी चार जणांना टोकीन, कारण ते ड्रायव्हर स्टँडर्ड क्वालिटीचा आहे.
स्टँडर्ड कॉलेजचा ड्रायव्हर तर आहेच, ड्रायव्हर करतो तो, पण रिटर्न गाडी घेताना त्याला जमवणे जरा.
रिटर्न गाडी जमते, पण मग मला नाही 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 मागचा मागचा दरवाजा माझा पॅक आहे ना, मग त्या ह्या काचातल्याने दिसत त्या काचातल्या समजू नाही मला लगेच.
हम्म. अक्षय कुमार झालाय का म्हणजे पुढे जाताना रिटर्न येते गाडी. चला, हे घोडविंद्यांचा बंगला आहे का रे?
हम्म, तू तो विचारित असतो तुला कधी तिकडे तिकडे गावात ना पण
तो आमचा कामातला आता कुठं गावात जायचं? मला वाटलं इकडं पहिल्यांदा बेसी तर माझ्या मला रस्ता पास झालाय ना आता, लगेच ऑटोमॅटिक गाडी बोलते.
गावात रे
चलो गावात जाऊ पहिल्यांदा. कुणबी पाडा,
मनूचा गाव.
मोनूचा गाव, भाजीपाला.
ये बाय बाय बाय
कोण आमचे कामगार येतील बघा, रिटायर्ड कामगार.
बाटला द्यायला चालला.
चला घरी.
तुमचाच तो बंगला दाखवला इतक्यात.
अरे दुसरं येतो ना, त्याला नवीन विचारतो मी.
हा, मग नेहमी विचारतात, बोलतो विचारतात, बोल गोडविंदे काका असतील, बोलत ते तुम्हाला विचारित असतील.
नवीन विचारतो त्याला.
मग बाकी काय चाललंय?
बाकी काय नाही, आता इकडे थोडा
रिटायर झाल्यावर एक नंबर काम, बाकी काय नाही करायचा आता, गपचूप बघला.
आराम.
आता राहिलं दुकानाजवळ बसून राहिलं निवांत. आमचा पण पप्पा तसाच काल्या भाऊच्या टपरीजवळ येऊन बसतो.
मी नेहमी आवाज देतो.
हा.
नाही, आज गाडी माझी बंद पडली, मग भावाचा प्रेम माझ्यावरती जास्त आहे ना.
चल घरी. ते
शंभर टक्के.
पोरांना सांगा बाबाला बघा आता.
चला येतो इथं बाटला टाकतो आणि जातो.
ते काका ये- येतात म्हणजे शाळेत. हा, तू पुरं सोडायचं ना?
हो नाही आता नाही येत, आता गाडी लावली, मग आता टेन्शन माझा कमी झाला.
नाही का आता? दुटी आज
ड्युटी सेकंड.
थांब मग.
हा तिकडेच जेवायला चला. तुला काका भेटलो बरेच दिवस भेटले.
ते मंदिराजवळ आहे ना गाडी, अशी वरती टाक म्हणून संच्या ते दिप्याच्या घराजवळ ना, मग तशी रिवर्सला गाडी या- वरती गाडी कशी लागली तशी या भिंतीला खेटून लाव गाडी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पटकन तिथं तीन चार बाटल्या ते टाक टाक करतो ना.
इकडे टर्न करतो ना गाडीचा.
हा, इकडं टोण असा म्हणजे अशी टाकून अशी रिवर्सला टाक,
बघली कशी कॅल्सी आहे, रिव्हर्सला गाड्या हे टोकतो ना, मला शानपान शिकवतो.
इकडून टाकून अशी रिवर्सला नाही, इथं परफेक्ट रिवर्सला लागते गाडी माझी.
इकडे इकडं बाय बाय. चला लय पोरा बघत असते ना आपली व्हिडिओ ती म्हणून ना परत बाय करायला आली ती. चलो झाला आला इथला चुटकी मामाच्याकडे गेले, मामाकडं बाय. सो चला फायनली आपण आलो युबीएससी मध्ये. मागच्या मंगळवारी आलो होतो, तर डायरेक्ट आता कधी आलतो, आता मंगळवारी नाही आलो, आता बुधवारी आलो. एक दिवस लेट, पण डायरेक्ट बुधवारी आलो. ती पण भाईची गाडी बंद पडली म्हणून आलो, नाही तर राहिलो असतो आपण. मी तर असतो घरीच. भाई इतक्याला बाटलं टाकून पण घरी असता. किती वाजलं? साडेबारा. एवढं वाजलं पण नसतं ना रे आवा तुला, एवढं वाजलं पण नसतं ना. म्हणजे माझ्या मुलं लेट कारभार झाला, लेट उठलो ना रे त्याच्यामुळं. चलो सो भेटू आता तुम्हाला थोड्या वेळानंतर. कारण तर मला ज्याही ज्याही कमेंट केल्यात त्यांना लाईक द्यायचे मला, कारण तर मी प्रत्येकाच्या कमेंटला लाईक देतो. थोडीशी वाह्यात कमेंट असली त्याला मी इग्नोर करतो, मनावर नाही घेत. मनातल्या मनात त्यांना पण मी जास्त शिवा देतो, एवढा काही नाही. मला पण मरणाच्या शिवाय येते अँडेस्टिक नॉटी बॉयवाले एकदम खतरनाक, पण इग्नोर करतो आपण जास्तीत जास्त. इग्नोर करायचा. सोशल मीडिया आहे बाई, कोणी काही बोलल, बोलणारा तोंड धरता येत नाही, पण तोंडावर बोलला ना तोंड काय जीभ सगळं बाहेर गाडीन. असू दे. सो चालायचा तेवढा. भाई चालला आपला, भाईचा काम आहे, मेहनती पोरगा आहे, मेहनत करतो बस, बाकी काय नाही, मजा आहे. आणि मेहनत केल्याशिवाय पैसा पण भेटत नाही, आणि मेहनतीचाच पैसा माणसानी कमवायला शिकायचा, असा मेहनत करा तर त्या पैशाची पण तुम्हाला पण व्हॅल्यू समजेल काय आहे. आणि तो वापरताना यूज करताना पण तुम्ही जरा चांगल्यापणात यूज कराल आणि कुठंतरी चांगल्या ठिकाणी यूज कराल आणि कुचकुच जरी कराल, असा काचकूच कराल, पैसे घालवायला. त्याच्यामुळं मेहनत करून पैसा कमवा, सगळा चांगला होईल. ओके, ज्यांना असंच भेटतो ना पैसा ते बघा असंच उडवतात इकडे तिकडे. चलो क्या ऐश, किती दिवस असते ते ऐश, जास्त दिवस नसते. सो मेहनतीला महत्व द्या बस. जाऊ दे, तुम्हाला वाटाचा लेक्चर द्यायला लागला पण नाही, माझा माइंड आहे तसा, तुमचा माइंड कसा असेल तुमच्या तुमच्यावर डिपेंड आहे. ज्याचा त्याचा माइंड सारखा नसतो. नाही तर सगळं दुकानं बंद झाली असती ना, लोक मेहनतीच्या मार्गाला लागली असती. वाईट दुकानं पण चालतात का नाही, मग ते माइंड वेगळं, त्याच्यामुळं चालतात. सो असू दे, ज्याचा त्यांनी विचार करा, घरच्यांचा विचार करा, बाकी गेला खड्ड्यात. गणपती बाप्पा सांग मोरया. गणपती बाप्पा येतोय ना लवकरात लवकर. पंधरा दिवस शेल टाकल्यात, शेल नाही पंधरा दिवस रजा घेतल्यात, म्हणजे काय टेन्शनच नाही. पंधरा दिवसाची रजा आपली दर टायमाला असतेच गणपतीबद्दल, ते विषयच नाही येत. दरवर्षी काहीच काम नाही, पत्ता खेळत नाही, काही नाही काही नाही, मागं जाऊन उभा राहतो. पण पोरांच्यात मला एन्जॉयमेंट वाटते म्हणून पंधरा दिवस रजा आपल्या कायम असतात आणि हक्काच्या रजा असतात त्या, ना त्या मी घेतोच. देतेच साहेब, चांगलं साहेब आहेत आमचं. काय ग काय झाला? चलो लास्टच राहिला त्याचा, मग निघूच आता लगेच आपण इथून. मग घरी जाऊ, मस्तपैकी फ्रेश हो. फ्रेश म्हणजे आंघोळ बिंगोल करून आला, फक्त कपडे घालायचे, कपडे बिपडे घालून मस्तपैकी जेवण करायचं आणि सेकंड शिफ्टला निघून जायचा. सो याल का माझ्या जोडीला ड्युटीला यात असाल तर लगेच चला, मला काही प्रॉब्लेम नाही. नेऊन तुम्हाला बसवतो तिथं. माझा काम पण बघा मी काय काम करतो, मजा येईल तुम्हाला. आणि जास्तीत जास्त भरत्या निघल्या, भरतीकडे लक्ष द्या. आपली इकडून जी काय आहे माहिती आहे का, आपली इकडून जी पोरं आहेत ना, मुंबईची सांगतो, मुंबई ठाणा जिल्हा धरा, तालुका धरा, हे आपलं ह्याच्यातली पोरं जास्त भरतीकडे लक्ष देत नाही. त्यांचा इंजिनिअरिंग चालू आहे, इंजिनिअरिंग. बाय कर रे, हव्याचा बडी होतो, हव्याची गाडी आली रे आली का बाटला घ्यायला येतो डायरेक्ट. चल हा हा ठेवू का? चल झाला, चला झाला बीएससीचा काम आपला. आता याच्या पुढे जाऊ. मागा मागच्या एक बिल्डिंगला जायचे का? Hi hi <laughs> bye bye bye. B S C मधली फॅन्स कंपनी आपली, व्हिडिओ बघते, असू दे. बाटलं द्यायचं होतं त्यांचं, ते विसरलं होतं बाटलं द्यायचं. मागं टाकी का काय
पाणी आहे जरासा.
नाही नाही सांगणार तो. अरे कैचीत घेतला रे.
नाही नाही अरे सांडणार नाही. आहे ना जाऊन आपला आपला बिछाना आहे नाईट शिफ्टचा, कारण तो झोपायला भेटत नाही आम्हाला ड्युटीवर. तर बिछाना टाकून नुसता कधी वाटला तर अंग टाकायचा, असा लगेच उठायचा परत. लय रिस्की काम आहे बाबा आमचा. तू कला असतो? अरे हाड काम करतो आम्ही आम्ही तुला काय वाटलं तू का हाड काम करतो तर आम्ही असंच असता काय?
ना ऍक्च्युली ऍक्च्युली बीएमसी जी आहे ना ती तुमच्या सेक्युरिटीच्या जीवावरती आहे.
हा
असा विषय. तर त्यांना नाईट नाईटला एक पण मिनटं म्हणजे असं चुकून कोणी पाच पाच मिनटं सोडला तरच आराम करावा.
आहेच बाई. तरच दोघ जण असलं तरच. तो पण आराम नाही आमच्या जीवाला बाबा. लय विचित्र कारभार आहे.
बाबा जरा चहा बिया प्यायला गेला
एसी लाव तेवढी. चल कुठं जाते? इकडे खाली ना.
हा
चल आता खाली टाकून एक घ्या बाटला, म्हणजे काम फिट.
मित्रा धन्यवाद तुझं, खूप खूप आभारी आहे. अं, बरीचशी
मारीन मुस्कुटान, चल चावना देईन चल. बाईला सोडला, आता मी जातो घरी. चला घरी. तुला किती काम आहे अजून वाशिंदला?
नाही, एक बाटला टाकतो मी पण घरी येतो. गावात चार बाटला टाकायचं मला की मोकाट.
ओके चल, तू पण मोकाट होय, मी पण जातो आता घरी. ओके
चालेल, या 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 कपडे बिपडे या सगळं दे उतरवून, ते गाडी पोसायला लागते.
हो चल चल बाय बाय बाय.
चल.
चल आता छकुलीच्या दिला सोडून सगळा बाटले उतरवले, आता निघलो घरी. थांब कालू आलाय. कालू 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 या या. कुठे पुरे आहे का? You Kalu celebrity आहे बाबा. कालू साधा माणूस आहे का? बोलून ये ना इकडे ये. कधीपासून बोलवतो पब्लिक विचारते ना. दोन तीन दिवस दोन चार पाच ब्लॉग मध्ये कालू दिसला नाही. कालू कुठे? कालू दाखवायला लागतो आपल्याला. चल बाय कर इकडे. सो मित्रांनो आता आपण जाऊ घरी. आता इथूनच आता जायचं आपल्याला सेकंड शिफ्टला. सो ब्लॉगचा एंड कर कालू. कालू ब्लॉगचा एंड कर. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ लाईक करा. ओके बघला कालू बोलला तुम्हाला, आता करून काय करते एवढा. Bye bye.